नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीचे साप्ताहिक भविष्य पाहणार आहोत, म्हणजेच 21 जून ते 27 जून 2025 या दरम्यानचे भविष्य. सिंह राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात धैर्य, आत्मविश्वास आणि संयमाची परीक्षा देण्याची गरज भासेल. स्वभावातील साहस, निर्णय क्षमता आणि नेतृत्व गुण आपल्याला यशाच्या वाटेवर नेतील. मात्र काही अडथळ्यांनाही सामोरे जावे लागेल. आता आपण सिंह राशीच्या व्यक्तींना कामकाज व व्यवसाय या बाबतीत हा आठवडा कसा ठरणार आहे ते जाणून घेऊया. नोकरीमध्ये नवीन जबाबदाऱ्या मिळतील. वरिष्ठांकडून कौतुक आणि पाठिंबा मिळेल. व्यवसायात नवे सौदे किंवा करार होतील. सहकाऱ्यांशी मतभेद टाळा. आता या सर्वाचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांसाठी नवे जबाबदारीचे कार्य येणार आहे. काहींना वरिष्ठांकडून कौतुक व पुढील पदोन्नतीसाठी संधी मिळेल. जुनी मेहनत ओळखली जाईल. व्यवसायात नवीन डील किंवा करार होण्याची शक्यता आहे. नव्या गुंतवणुकीसाठीही काळ अनुकूल आहे. व्यावसायिक प्रवास घडेल. मात्र सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांच्या मतांचा सन्मान ठेवावा आणि वाद न घालता मार्ग काढावा. पूर्वीचे रखडलेले व्यवहार पूर्ण होतील. नवीन तांत्रिक पद्धती आणि आधुनिक साधनांचा उपयोग केल्यास व्यवसायात गती येईल. मार्केटिंग, मीडिया आणि क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष लाभ होईल. सरकारी कर्मचारी व प्रशासकीय सेवांमध्ये असणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा जबाबदारीत वाढ होण्याचे संकेत आहेत. फ्रीलान्सिंग किंवा घरून काम करणाऱ्यांना सुद्धा चांगली संधी मिळेल. नवे क्लायंट जोडले जातील. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना प्रतिष्ठा वाढेल. सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी आपली भाषा आणि वर्तन सौम्य ठेवावे. आता आपण सिंह राशीच्या व्यक्तींची या आठवड्याची आर्थिक स्थिती कशी असणार आहे ते पाहूया. पहिलं आहे, आठवड्याच्या सुरुवातीला खर्च वाढतील. दुसरं, आठवड्याच्या शेवटी काही आर्थिक लाभ संभवतात. तिसरं आहे, गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. म्हणजेच या आठवड्याच्या सुरुवातीला काही खर्च वाढतील. घरगुती गोष्टींसाठी व अपूर्ण गरजांसाठी पैसे खर्च होतील. मात्र आठवड्याच्या शेवटी काही आर्थिक लाभ मिळवण्याची शक्यता आहे. एखादी गुंतवणूक परतफेडीस तयार होईल. जुन्या कर्जाची परतफेड होईल. काहींना वारशाने धनप्राप्ती होईल. कोणतीही मोठी आर्थिक योजना राबवताना नीट विचार करणे आवश्यक आहे.
कोणत्याही गैरव्यवहारात अडकू नका. गुंतवणूक करताना व्यावसायिकांचा, सल्लागारांचा सल्ला घ्या. शेअर मार्केट किंवा क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगली पाहिजे. घराच्या दुरुस्तीसाठी किंवा वाहन खरेदीसाठी खर्च होण्याची शक्यता आहे. कोणत्याही गोष्टीचे भांडवल करताना भावनिक निर्णय न घेता व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. कुटुंबातील खर्च आणि व्यक्तिगत बचत यामध्ये समतोल ठेवणे गरजेचं आहे. म्हणजेच सिंह राशीच्या व्यक्तींनी कुटुंबातील खर्च आणि व्यक्तिगत बचत यामध्ये समतोल ठेवला पाहिजे. तिसरा आहे प्रेम व वैवाहिक जीवन. आता आपण सिंह राशीच्या व्यक्तींचे प्रेम व वैवाहिक जीवन कसं असणार आहे ते जाणून घेऊया. पहिला आहे जोडीदाराशी संवाद वाढवा, गैरसमज टाळा. दुसरा आहे प्रेम संबंध गोड होतील. आणि तिसरा आहे घरात वडीलधाऱ्यांशी थोडे मतभेद होऊ शकतात. आता याचा अर्थ असा की या आठवड्यात सिंह राशीच्या व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी संवाद वाढवावा. गैरसमज दूर करण्यासाठी खुलेपणाने बोलणे आवश्यक आहे. संवादातील उणीवा दुरुस्त केल्यास नाते अधिक दृढ होईल. जोडीदारासोबतचे संबंध अधिक गोड होतील. एकमेकांबद्दलचे प्रेम व आकर्षण वाढेल. प्रेमसंबंधांमध्ये नवीन सुरुवात किंवा जुना वाद मिटून नवा गोडवा निर्माण होईल. घरात वडीलधाऱ्यांसोबत थोडे मतभेद संभवतात, त्यामध्ये संयम बाळगावा व त्यांचा सल्ला ऐकावा. एकमेकांचा सन्मान केल्यास वैवाहिक जीवन सुख, समाधान व स्थिरता येईल. प्रेम प्रकरणात नवा विश्वास निर्माण होईल. नवोदित प्रेमसंबंधांना कुटुंबाचा आधार मिळण्याची शक्यता आहे. दूरचे प्रवास करणाऱ्यांसाठी प्रिय व्यक्तीशी भेटीचा योग येईल. विवाहित जोडप्यांनी आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण सिंह राशीच्या व्यक्तींच्या बाबतीत आरोग्यासाठी हा आठवडा कसा असणार आहे ते जाणून घेऊया. पहिलं आहे थकवा, डोकेदुखी किंवा उच्च रक्तदाबाची शक्यता. दुसरा आहे प्राणायाम आणि विश्रांती आवश्यक. तिसरा आहे थंड पदार्थ टाळावेत. या आठवड्यात आरोग्याबाबत थोडी काळजी घ्यावी लागेल. थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाब वाढण्याची शक्यता आहे. विश्रांती घेणे व शांत झोपेचा ताळमेळ राखणे गरजेचे आहे. प्राणायाम, ध्यान व नियमित योगाभ्यास केल्यास आरोग्यात सुधारणा होईल. शारीरिक थकवा मानसिक आरोग्यावरही परिणाम करू शकतो, त्यामुळे तणाव टाळावा. पाण्याचे सेवन वाढवावे व उष्ण पदार्थ टाळावेत.
हंगामी आजारांपासून वाचण्यासाठी आवश्यक काळजी घ्यावी. गोड व तेलकट पदार्थांचे सेवन मर्यादित ठेवावे. हृदयविकार असणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जवळच्या निसर्गरम्य ठिकाणी वेळ घालवल्यास मानसिक शांती मिळेल. पुढे शिक्षण व विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा कशा प्रकारे अनुकूल ठरणार आहे ते जाणून घेऊया. पहिला आहे अभ्यासासाठी अनुकूल वेळ. दुसरा आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी यशाची चिन्हे. तिसरा आहे अभ्यासात सातत्य ठेवा. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी ही वेळ अनुकूल आहे. अभ्यासासाठी योग्य वातावरण तयार होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळेल. शिक्षकांचा आणि पालकांचा पाठिंबा मिळेल. नवीन कौशल्य आत्मसात करण्याचा हा योग्य काळ आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवावे. वेळेचे योग्य नियोजन केल्यास अभ्यासाचा ताण कमी होईल. गटात अभ्यास केल्यास अधिक फायदेशीर ठरेल. अभ्यासातील अडचणींसाठी योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी आपले लक्ष स्पष्ट ठेवावे व त्यासाठी सातत्याने प्रयत्न करावेत. विद्येतील प्रगतीमुळे पालकांचा अभिमान वाढेल. विद्यार्थ्यांनी आपले आरोग्य आणि झोपेचे वेळापत्रक सांभाळून अभ्यास केला पाहिजे. आता सिंह राशीच्या व्यक्तींसाठी काय काय शुभ असणार आहे ते आपण जाणून घेऊया. शुभ दिवस, शुभ रंग आणि शुभ अंक. शुभ दिवस आहेत बुधवार आणि रविवार. शुभ रंग आहे लाल व सोनेरी. शुभ अंक आहे 1, 5, 9. या आठवड्यात सिंह राशीच्या व्यक्तींना बुधवार आणि रविवार हे दिवस अत्यंत शुभ आहेत. या दिवशी महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. शुभ रंगांमध्ये लाल व सोनेरी रंगाचा उपयोग केल्यास ऊर्जा व यश मिळेल. महत्त्वाच्या कार्यांमध्ये लाल रंगाचे कपडे, वस्त्रे वा साहित्य वापरणे शुभ ठरेल. शुभ अंक 1, 5 आणि 7 हे असून या संख्यांशी संबंधित तारीख किंवा वेळ निवडल्यास यश मिळण्याची शक्यता वाढेल. या दिवशी पूजा, मंत्रजप, ध्यान किंवा धार्मिक कार्य केले तर चांगले फळ मिळेल. आता सिंह राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या अडथळ्यांसाठी त्यांनी कोणते उपाय केले पाहिजेत ते आपण जाणून घेऊया. प्रथम सूर्यदेवाची पूजा करा. ओम आदित्याय नमः हा मंत्र जपला पाहिजे. दुसरा आहे गरजूंस तांदूळ किंवा लाल वस्त्र दान केले पाहिजे. तिसरा आहे सकाळी सूर्यनमस्कार केल्याने लाभ होईल.
म्हणजेच काय, तर या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांनी आपल्या प्रेमसंबंधांना प्राधान्य द्यावे. संवाद व विश्वास वाढवावा. आरोग्याकडे थोडे सावधतेने लक्ष दिले पाहिजे. विश्रांतीला वेळ दिला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा प्रेरणादायी व यशदायक ठरेल. योग्य रंगांचा व दिवसांचा लाभ घेतल्यास यश तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हे झाले सिंह राशीचे या आठवड्यातील भविष्य. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.